खूप घाण पाणी येतो, पिवळसर पाणी येतो.
कोण कोणाचं वार आहे इथं राजकारणाचं?
मोदीजी.
खतामधून लुटतंय, बाजारभाव देत नाही, काय नाही, शेतकऱ्यांचं वाटोळं करून टाकले मोदींनी.
सोलापूरचे सोलापूरमध्ये मोदीचीच हवा आहे जास्त.
सोलापुरात पेमेंटची पण हे आहे ना, म्हणजे जी अपेक्षा असते ती होत नाहीये.
आमच्या एरिया म्हणजे मध्ये म्हटलं तर प्रणितीताई शिंदे.
झोपडपट्टी आहे ती झोपडपट्टीत राहिली, जिथं विकास करायचा तिथंच केला ना त्यांनी.
आमच्याकडे राम सातपुतेच येणार.
राम को भी हमारे नरेंद्र मोदी जी ही लाए हैं.
पाकिस्तानमध्ये बी नाव घेतात मोदीचं नाव.
शिंदेला भरपूर संधी सोलापूरच्या लोकांनी दिलेला आहे.
ज्येष्ठ नागरिक जितके आहेत ना सर्वजण ते बीजेपीला हे करणार आहेत, ते सपोर्ट करणार आहेत.
आणि आम्हाला गोरगरिबाला बी फोन केलं तर तिथं करते. तर
सेंटिमेंट बदललेलं आहे, मुस्लिम विरोधी सेंटिमेंट आहे.
ग्राउंड लेवलवरती या ठिकाणी वडापाव उभारून पाच रुपयाचा वडापाव उभारून तो खाल्लेला नेता.
राहुल गांधींनी सुद्धा सभेला येण्यासाठी पैसे वाटलेले आहेत आणि मोदींनी बी पैसे वाटलेले आहेत.
पण अठरा टक्के जी एस टी शेतकऱ्यांना खताला भरावं लागतंय.
मी तर काय सांगू शकत नाही मॅडम, मला तर काय तेवढंही करत नाही.
कोणाचं वार आहे यावेळेस आता?
वंचित बहुजन आघाडी.
आता प्रणिती शिंदे कसं आहे माहिती आहे का, ह्यांचं म्हणजे घराहून आई वडील मुलगी हे असं चाललंय.
चारसो पार जरी झालं नाही तर तीनशे पार तर होणारच आहे.
मग आता गेले दहा वर्ष इथे भाजपची सरकार होतं, खासदार होते, तर मग त्यांनी का नाही पाण्याच्या ह्या समस्या हे केलं? हाय हॅलो नमस्कार मंडळी, आम्ही सध्या आलो आहोत सोलापूर लोकसभा मतदारसंघात. आम्ही सध्या आंबेडकर चौकामध्ये आहोत सोलापूरमध्ये. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे काँग्रेसकडून आहेत आणि त्यांच्या विरुद्ध आहेत राम सातपुते भाजपकडून. सध्या काय राजकारणाचं इथे वारं सुरू आहे ते आपण सोलापूरकडच्या स्थानिक जनतेला, इथल्या स्थानिक लोकांना विचारणार आहोत. तर चला, तुम्ही घर चालवताय, गृहिणी आहात, तुमच्या काय मागण्या आहेत, काय महागाई काय म्हणते आम्हाला जरा सांगा.
महागाई महागाई म्हणजे त्या बाजूला नाही जाणार, पण आमचं पाण्याविरुद्ध खूप त्रास होतो. पाण्याचा खूप त्रासदायक आहे आम्हाला. आठ दिवसांनी एकदा पाणी होतं, त्याचं फक्त आम्हाला ते मूळ कारण निघायला पाहिजे किंवा पाणी व्यवस्थित यायला पाहिजे. आम्हाला खूप घाण पाणी येतो, पिवळसर पाणी येतो. दरवर्षी उन्हाळ्यात हा त्रास होतो.
दरवर्षीचा हा त्रास आहे.
दरवर्षी उन्हाळ्यात हा त्रास होतो. सहा दिवसांनी, आठ दिवसांनी, कधी दहा दिवसांनी. तो प्रश्न नील व्हायला पाहिजे. आमच्या एरिया म्हणजे मध्ये म्हटलं तर प्रणितीताई शिंदे ह्याच सात रस्त्यात राहतात, ते आम्ही तिथं मोदीत राहतो. त्या निवडून आल्या तर आमचे प्रश्न नील होतील असे आम्हाला मन मनात वाटतात.
तुम्हाला वाटतं प्रणिती शिंदे ताई आल्या तर तुमचे प्रश्न होतील?
नाही, सा सर्वसाधारणतः आम्ही जाऊन तिथं आमचे प्रश्न तरी मांडू शकतो ना. हां, म्हणजे काय तर त्यांनी उद प्रश्न मांडल्यानंतर काय तर सॉल्व्ह करू शकतील त्यांनी.
कोण कोणाचं वार आहे इथं राजकारणाचं?
मोदीजी.
मोदीजी का बरं असं वाटतं तुम्हाला?
नाही, मोदीने दहा वर्षात जे काय केलं ते भरपूर केलंय. सगळ्यात बेस्ट म्हणजे मोदीजी.
तुम्हाला वाटतं दहा वर्षात सोलापूरचा विकास झाला?
झालाय झालाय झालाय.
कशा प्रकारे झाला?
झालाय, सगळीकडे रस्ते एवढे एवढे मोठे मोठे रस्ते झाले, सगळीकडे व्यवस्था आहे. फक्त तो फक्त एकच प्रॉब्लेम आहे पाण्याचा, तेवढाच आहे. बाकी
पाण्याचाच प्रश्न आहे.
हो मग हो.
किती दिवसांपासून हा पाण्याचा प्रश्न आहे?
मागच्या तर पाच सात वर्षापासूनच.
तुम्हाला असं वाटतंय या निवडणुकीत मोदीच येईल?
हो हो हो.
म्हणजे राम सातपुतेंना तुमचा पाठ पाठिंबा आहे पूर्ण. काय वारं आहे इथं सोलापूरमध्ये?
काँग्रेस येणार निवडून इथं.
काँग्रेसच आहे.
हम्म. मोदीने वाट लावली शेतकऱ्याची. पाच वर्षात काही दिलं नाही शेतकऱ्यांना. जीएसटी लावले, लुटतंय, खतामधून लुटतंय, बाजारभाव देत नाही, काय नाही. शेतकऱ्यांचं वाटोळं करून टाकले मोदीने.
शेतकऱ्यांना काहीच काम इथं करण्यात आलं नाहीये.
काहीच नाही, फक्त दोन हजार रुपये देते आणि लुटतंय शेतकऱ्यांना, दुसरं काही नाही.
शेतकऱ्यांना
सरकारने ह्या काही केलं नाही, फक्त शेतकऱ्यांची लूट एवढंच काम केलंय. हां, कांद्याची निर्यात बंदी करते, सोयाबीनचे भाव बाजार पडले तर तुरीला भाव नाहीत, कशालाच भाव नाही.
कांदा कांदा निर्याती
आणि आमचे खतांचे रेट वाढले तर पाचशे रुपयाचं खताचं पोत सतराशे रुपयाला झालंय.
तुम्ही आता यावेळेस मोदींच्या
आम्ही मोदींना मतदान करणार नाही, आम्ही काँग्रेसला मतदान करणार आहे. मोदीच्या विरोधात देशात पूर्ण काँग्रेस सरकार यायला पाहिजे असं आमची अपेक्षा आहे.
प्रणिती शिंदेना तुमचा पाठिंबा आहे.
हा, प्रणिती शिंदेना आमचा फुल पाठिंबा आहे आणि त्यांनीच निवडून येणार. शेतकऱ्यांच्या मनात पूर्ण रोष आहे, मोदी सरकारच्या विरोधात पूर्ण रोष आहे शेतकऱ्यांच्या मनात. आणि शेतकऱ्यांचं फक्त नासाडे केले, वाटोळं करून टाकले शेतकऱ्यांचं मोदींनी.
काय वार आहे सोलापुरात?
सोलापूरचे सोलापूरमध्ये मोदीचीच हवा आहे जास्तीत जास्त.
मोदीजीच हवा आहे. अ, कोणत्या ब- म्हणजे बेसिसवर तुम्ही बोलताय की मोदीजी हवा आहे? काय विकास झालाय सोलापूरचा गेल्या दहा वर्षात?
आता आता मी तर काय सांगू शकत नाही मॅडम, मला तर काय तेवढंही करत नाही, मी आहे ते सांगायला लागलो.
काही झालाय इथला विकास?
विकास तर काय झाला नाही वाटत नाही.
काहीच नाही झाला.
काहीच नाही झालं. काय विकास झाला? चार चार पाच दिवसाला पाणी येतं ते येतं, अजून एक एक दिवस वाढून येतं पाणी.
अच्छा. आणि काय रोजगाराच्या संधी आहेत, नोकरीच्या काय इथे संधी आहेत सोलापूरमध्ये?
नोकरीची संधी म्हणजे आता सगळीकडे आहेतच, पण सोलापुरात पेमेंटची पण हे आहे ना, म्हणजे जी अपेक्षा असते ती होत नाही आहे. ज्या संदर्भात म्हणजे जिथं विकास करायचा त्या ठिकाणी केला नाही ना विकास, म्हणजे ज्या ते झोपडपट्टी आहे ते झोपडपट्टीत राहिले, जिथं विकास करायचा तिथंच केला ना त्यांनी.
मग इथं आता जे विद्यार्थी वगैरे शिकतायत त्यांना इथे रोजगार उपलब्ध होतोय का? कधी बाहेर जातायत कुठे?
नाही, असं तर वाटत नाही.
इथंच आहेत सगळेजण.
हो,
मग यावेळेस काय तुम्हाला काय वाटतं, कोणाचं वार आहे यावेळेस आता?
वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन. प्रणिती शिंदे आहेत, राम सातपुते आहेत, काय वाटतंय?
आमच्याकडे राम सातपुतेच येणार आहेत.
राम सातपुतेच येणार.
हो
तुम्हाला वाटतं मोदींनी दहा वर्षात विकास केलाय?
हो, भरपूर कामं केले, विकासाचे कामं भरपूर केले. तिथे सोलापूर स्मार्ट सिटी झालंय. आणि त्यांनी आपल्या म्हणजे मोदी सरकारला विचारतात की दहा वर्षात काय केले, तर यांच्या हातात साठ वर्ष सत्ता होती, ह्यांनी काय केले? काहीच केलं नाही. तर हां, मग आता मोदी सरकार आल्यापासून गरिबांना घर मिळायला लागले तर, आणि रस्त्याला येण्या जाण्याचे सोलापूर ते अक्कलकोट, सोलापूर ते तुळजापूर, सोलापूर ते बिजापूर सगळे रस्त्याचे कामं झाले. तर मग ह्याच्यात काही असं लाभ ल- म्हणजे लुबाडायचं वगैरे असं काही नाही आहे. मला सांगा, रामभाऊ सातपुते कसे आहेत माहिती आहे का? हे गरीब घराण्यातले आहेत. त्यांना दुःख जाणीव माहिती आहे, दुःखाचं जाणीव वगैरे माहिती आहे. आता प्रणिती शिंदे कसं आहेत माहिती आहे का? ह्यांचं म्हणजे घराहून आई वडील मुलगी हे असं चाललंय, त्यांना कष्टाची काही जाणीव नाही. रामभाऊ सातपुते गरीब घराण्यातले आहेत, त्यांना काहीतरी लोकांची काळजी वगैरे आहे, त्यांनी काहीतरी काम करू शकतात असं आमचं मत आहे.
और मुझे लगता है कि कैसे भी अब पाँच सौ सालों से जो भी आया है पुराने से, राम को भी हमारे मोर नरेंद्र मोदी जी ही लाए हैं।
काय सांग?
उस कारण से मुझे लगता है बीजेपी ही आना चाहिए, बीजेपी को वोट करो ये सब जन और बीजेपी को ही लाए हैं, राम सातपुते को ही वोट करिए।
आपलं हे गरीब लोकांना अन्नधान्य पाच वर्ष परत पाच वर्ष वाढवलं आहे.
मोदी सरकारने. परत योजना पाच प्रत्येक खात्यात प्रत्येक खात्यात सहा हजार गरीब लोकांना. रोजगार कुठं आहे? सगळ्यांना करून खाणारच येतं, कुठं रोजगार आहे? सगळेजण नोकरी करते, दुकान आहे, व्यवसाय आहे प्रत्येकाने. कुठं गरीब लोक सुद्धा कुठं कमी पडणार नाही. गरीब लोकांना बी खायच खायच कामं करते, खायला प्यायला सगळं आहे, सुविधा आहे. आता बघा परत रामभाऊ आले, I T park, विमानतळ, सगळं सुविधा होणार आहे.
तुमचा विश्वास तेवढा आहे की हे सगळे?
आहे शंभर टक्के, शंभर टक्के. मोदी हे बाहेर देशात बी बाहेर देशात बी नाव घेतात, अमेरिका बाहेर पाकिस्तानमध्ये बी नाव घेतात मोदीचं नाव.
सोलापूरमध्ये वन साईड भारतीय जनता पार्टीचं सरकार किंवा भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत राम सातपुते यांचंच वारा आहे सोलापूरमध्ये. प्रणिती शिंदेचं काय वारं नाही. शिंदेंनी शिंदेला भरपूर संधी सोलापूरच्या लोकांनी दिलेला आहे, पण शिंदेकडे एवढे मोठे मोठे दायित्व होते, पद होते, पण त्या पदाप्रमाणे त्यांनी काम केलं नाही. प्रणिती शिंदे तेवढी सक्षम नाही आहे, विषय नाही मांडू शकणार ती सभागृहामध्ये. ते कधीच आराम करणार, जनतेसाठी अंतिम श्वासापर्यंत लढतील आणि त्यांना म्हणजे ज्वा- जाण आहे. एक विद्यार्थी चळवळीतून एबीव्हीपीतून काम केलेलं नेतृत्व आहे. विद्यार्थ्यांसाठी अक्कलकोटच्या बस स्टँडवर आंदोलन केलेला हा कार्यकर्ता आहे. विद्यार्थ्यांसाठी दयानंद कॉलेज असो, वालचंद कॉलेज असो, या सगळ्या कॉलेजवरती त्यांनी विद्यार्थी चळवळीमध्ये दोन हजार सोळाला काम केलेलं नेतृत्व आहे. ग्राउंड लेवलवरती या ठिकाणी वडापाव उभारून, पाच रुपयाचा वडापाव उभारून तो खाल्लेला नेता आहे. त्याला म्हणजे एकदम लहान लहान प्रश्नाची त्याला जाण आहे. प्रणिती शिंदेनी कधी वडापाव खाल्लाय का पाच रुपयाचा? पण तो पाच रुपयाचा वडापाव खाऊन खाऊन संघर्ष करून विद्यार्थ्यांना न्याय मिळवण्यासाठी काम जर त्यांनी ज्यांनी केलं असेल तर तरी राम सातपुतेंनी केलं आहे. प्रणिती शिंदेचं ग्रामीण प्रश्नातला विषय असो किंवा एक छोटे मोठे विषय असो, त्याचा जाण त्यांना नाही आहे. त्यांनी फक्त बा पंचवीस सव्वीस वर्षाला बाहेरून शिकून आले, थेट इथे येऊन फक्त एका मुख्यमंत्र्यांची मुलगी म्हणून डायरेक्ट आमदार झाला. पण राम सातपुते तसं नाही, संघर्ष केलेला आहे. विद्यार्थी चळवळीत प्रचंड संघर्ष करून आपलं कर्तृत्व सिद्ध करून त्यांनी नेतृत्व पुढं त्यांचं आलेलं आहे.
ज्येष्ठ नागरिक जितके आहेत ना सर्वजण ते बी जे पीला हे करणार आहेत, ते सपोर्ट करणार आहेत.
बीजेपीलाच का बरं सपोर्ट तुमचा?
म्हणजे विकास कामं व्हायला लागले म्हणून सगळं आमच्या डोळ्या देखील आमच्या समोर त्यांनी सांगितले जातं. हां,
काय विकास केला इथे मोदींनी मागच्या दहा वर्षात?
इथं सगळं आपल्या भारताचं स्व विकासाचं सांगायला लागलो मी. इथे म्हणजे रस्ते वगैरे हे ते, हां, आणि ते आपलं ज्येष्ठ नागरिकचं ते निधी वगैरे. हां,
अ, निधी मिळाले सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना? निधीच्या काय ज्या काही समस्या होत्या तुमच्या, स्थानिक पाण्याच्या समस्या काय सगळ्या झाल्या आहेत तुमच्या?
पाण्याची समस्या आहे का तर द- चार पाच दिवसाला एकदा पाणी येत आहे.
हा.
हां, पण ते पाणी नाही, दुधीमध्ये पाणीच नाही, मग पुन्हा येणार पाणी. चार पाच दिवसाला येतं कंटिन्यू पाणी, बस एवढंच आहे.
मग आता गेले दहा वर्ष इथे भाजपची अ, सरकार होतं, खासदार होते, तर मग त्यांनी का नाही पाण्याच्या ह्या समस्या सॉ- हे केल्या?
केले प्रयत्न, पण काय आहे, झालं नाही ते.
चाललं आहे निवडणूक, चांगलाच चाललं आहे.
हम्म.
आता ताई उभारले इकडं, सर्व उभारले तर ताई बी आपल्याला सोलापूरला चांगले केले कामं.
हम्म, हम्म, हम्म. प्रणिती ताईंनी कामं केलेत.
प्रणिती ताईने सा चांगलं केली तर, आणि आम्हा गोरगरिबाला बी फोन केलं तर येते तर करते तर बघते तर
हम्म. हम्म.
आणि चांगलं कामं केले तर एक बी काम असं काय नाही. असं फोन केलं की पाठवलं माणू माणू माणूसला पाठवते तर काय तर बी पी शुगरच्या गोळ्या असल्या तर बी देते तर ऑफिसला घेऊन येते तर. सध्या वारा ताईच आहे. ताई काम करते ना, आपल्याला गोरगरिबांना मदत करते आणि पुढे येते.
ताईच आहे. हां. हम्म, हम्म.
कोण आमदार असा येत नाही, तर स्वतः येऊन त्यांनी आपल्याला मदत करते आम्हाला गोरगरिबांना.
हां. हम्म. आता अ, राम सातपुते सुद्धा आहेत, ते पण एक अ, तरुण युवा नेतृत्व आहे आता सोलापूरमधनं उभं, तर काय वाटतंय त्यांच्याबद्दल?
त्यांनी काय आम्हाला माहीत नाही, त्यांनी तिकडचा तिकडं गावाचा आहे ना, त्याने का आम्ही बघितलं नाही काय नाही त्याला.
अच्छा, हा, म्हणजे असं म्हणतात की ते बाहेरून आलेले आहेत किंवा एक असं सगळ्या लोकां हां, अच्छा अच्छा.
हां, बाहेर अकलूजनं आलेत म्हणते नाही, अकलूजला इथं उभारले तर त्याचं काय कामं कार्य कार्य आम्ही बघितलं नाही.
हां. हां.
ताईचं आम्ही तीन वर्षापासून बोलवलं, चांगलंच कार्य करते ताई, प्रणिती ताई.
अच्छा, म्हणजे राम सातपुते हे थोडे नवखे आहेत सोलापूरकरांसाठी म्हणून.
हां, त्यामुळंच आम्ही त्याला ओळखतो जास्त.
माझ्या मते राम सातपुतेला एक स्लेंडर म्हणजे एकदम तू अं, छोटी आघाडी मिळेल आणि विजय होईल राम सातपुते.
अच्छा, असं का वाटतंय तुम्हाला?
कारण मा, मा जे अं, शहरमध्ये वगळता बाकी ठिकाणी पिछाडी आहे असं म्हणतो, ताईची पिछाडी आहे.
हम्म. अ, ताईंची पिछाडी आहे.
हं, शहरमध्ये वगळता
अच्छा, म्हणजे शहर मध्ये मध्ये ताईंचं आहे ना थोडंसं.
लीड मिळेल, बाकी ठिकाणी लीड मिळणं मुश्किल आहे असं माझं.
अच्छा, का बरं असं?
कारण म्हणजे जे सेंटिमेंट बदललेलं आहे, मुस्लिम विरोधी सेंटिमेंट आहे, त्यामुळं बाकी ठिकाणी ते राम मंदिर वगैरे ते इश्यूज जे आहेत आणि वर जे केंद्रात तर मोदी येणार आहे सगळ्यांनाच माहीत आहे. हं?
अच्छा,
चारसो पार जरी झालं नाही तर तीनशे पार तर होणारच आहे.
पण विकास कामांवर कमी आणि त्या
विकास कामावर मुद्द्यावर होत नाही. आता दोन्ही राहुल गांधींनी सुद्धा ब- ब- हे सभेला येण्यासाठी पैसे वाटलेले आहेत, मला मला जे रिपोर्ट मिळाला, आणि मोदींनी बी पैसे वाटलेले आहेत. आता जे आजची सभा झाली त्या सभेला सुद्धा दोन दोनशे रुपये घेऊन प्रत्येकाला देऊन सा आणलेलं आहे.
हां,
मोदी मोदीकडनं बी आलेले आहेत सभेला पैसे, भरपूर खर्च केलेला आहे त्यांना, स- नाश्ता चहा सगळंच. आणि र- राहुल गांधी खुलेआम झालेलं आहे, खुलेआम झालेलं आहे सगळ्या दोन्ही पक्षांकडनं चालू आहे आणि दोन्हीपैकी कोणतरी एक निवडून येणारच आहे.
हे सगळं खुलेआम झालं. अच्छा, अ, दोन्ही पक्षांकडनं हे सगळं खुले. काय सांगताय निवडणुकीचं वारं, भाजप की काँग्रेस?
निवडणुकीचं वारं म्हणलं तर आता सध्या ताईचा प्रचार चांगला आहे.
हम्म.
गेल्या दोन टर्ममध्ये भाजपच्या खासदारांनी काय काम केलेलं नाही आहे.
अच्छा.
हां, एवढं मी सांगतो की भाजपच्या याच्यामध्ये रोडचे कामं चांगले झालेत, लोकांना ते धान्य फ्रीमध्ये मिळायला लागलेलं आहे, शेतकऱ्यांना दोन हजार रुपये पेन्शन मिळायला लागली, पण अठरा टक्के जी एस टी शेतकऱ्यांना खाताला भरावं लागतं आहे, ते चांगलं नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
शेतकरी पा फार मेटाकुटीला आलेला आहे.
हम्म.
शेतकऱ्यांची कुठं तर कर्जमाफी झाली पाहिजे, वीज माफी झाली पाहिजे.
हम्म, हम्म.
शेतकऱ्यांची परिस्थिती फार बिकट आहे.
अरे, कुठेतरी तुम्ही मोठ्या स्तरावर कामं करताय आणि तळागाळातल्या लोकांना वगळताय असं वाटतं.
हां, तसंच झालेलं आहे.
अच्छा.
मोठे आता ते अंबानी बिंबानीचे कर्ज माफ झाले, शेतकऱ्यांचे झाले का?
हम्म.
नाही झाले. मग आता ते वीज बिल माफ नाही आहे. आता अठरा टक्के जी एस टी खतावर लावली आणि दोन हजार रुपये मोदी सरकार देते, ते काय तटपुंजी आहे ती, काय उपयोगाचं नाही ते.
हम्म. हम्म. मग प्रणितीताई जर आल्या या भागात.
हां, प्रणितीताईंचं मध्यमध्ये काम छान आहे, एकदम छान आहे.
अच्छा.
अटीतटीचा सामना आहे, सांगू शकता येत नाही. मंदिरचा पण प्रश्न आहे. आता मो- मोदी साहेबांनी मंदिरचं हे केलेलं आहे, त्याच्यामुळं हिंदू मत मोदींकडे जास्त जातील.
अच्छा, म्हणजे तुम्हाला वाटतंय की त्याच्यानी वोट इन्फ्लुएन्स होतील राम मंदिराच्या मुद्द्यामुळे?
हां, मोदी मोदींचं काम चांगलं आहे.
हम्म.
म्हणजे ते हिंदूचं मंदिर वगैरे बांधलं केलं, हिंदू मत सगळे मोदी साहेबांनाच पडणार.
काँग्रेस सत्तानी केले नाही ना, ते नरेंद्र मोदी साहेबांनी केलेले आहे.
हम्म.
आता रोड सगळे चांगले झालेत, पाणी तर आहे सगळ्यांना, ज्यांना धान्य नाही त्यांना धान्य आहे रेशन दुकानमध्ये फ्री, त्यांच्यामुळं झालेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आता राम सात राम विठ्ठल सातपुते यांना तर कोण जास्त ओळखत नाही, ते नवीन आहेत सध्या आत्ता राजकारणात.
अच्छा.
तर त्यांच्यासमोर जर ताई आहे, आता काय टफ होऊ शकते, काय होऊ शकतं.
हम्म.
जर नरेंद्र मोदी जर निवडून आले तर सगळ्यांना चांगलं वाटेल, पण ताई ताईंचं मध्यभागी काम चांगलं आहे. कशाला म्हणजे स्त्रींसाठी त्यांनी लय केलेत, विडी कामगार विडी कामगारांसाठी लय हे केलेत.
हम्म, हम्म. अच्छा. हा, सध्या निवडणूक सुरू आहे. इथे अ, प्रणिती शिंदे काँग्रेसकडून आहेत, राम शिंदे हे भाजपकडून आहेत. काय तुमचे प्रश्न आहेत? गेल्या दहा वर्षात काय विकास झाला आहे सोलापूरचा?
आम्हाला काय नाही, बिड्याचं चांगलं व्हायचं आहे, सगळ्यांना गरीब लोकांचं घर दे द्यायचं. एक एक जणला आहे तर घर असून बी घर मिळतात, आम्हाला बाळाला असून बी घर मिळत नाही. म्हणतात तसं देतात म्हणून सगळ्यांना, पण भेटतात ना ते सगळं आलं का नाही ते इथे येऊन सगळ्यांना बघायचं, ते घर कोणाला आलं, बिड्या कोण करते, तर कोणचा प्रॉब्लेम आहे ते सगळं बघायचं पाहिजे. म्हणतात एक एकला आलं, एक एकला आलंच नाही. आम्हाला गरज नाही पण आलंच नाही. आम्ही विचारलं म्हणतं तर तुमचं हे पहिल्याच आहे म्हणतं, पहिल्याचं होतं आमचं, ते आजी आजोबाचं होतं, ते आम्हाला काय संबंध आहे, त्यांनी सगळं विकून खाल्लेलं आहे, आता आम्हाला काय नाही.
हम्म.
हं, मोदी फ्री बटन द्यायला लागले, ते मोदी करा लागले लोकांसाठी.
अच्छा, अच्छा.
हम्म, मोदी यायला पाहिजे बघा.
काय काय केलंय मोदींनी सोलापूरकरांसाठी?
हम्म, केलं ना सर्व काय, फ्री रेशनिंग द्यायला लागले, पैसे टाका लागले.
अच्छा, पैसे टाकतायत खात्यात
हा, खाताच टाका लागले ना, लोकांना या लागले पैसे.
आणि अ, प्रणिती शिंदे सुद्धा उभ्या आहेत.
काय त्यांचं काय नाही येत आहे, त्यांनी काय करणार आहे, त्यांनी काय करणार नाही बा. बोलायला लागले काय गरीब लोकांना काय करी नाही बघा.
आपण एकंदरीतच सोलापूरकरांसोबत बोललोय, त्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया, त्यांचे प्रश्न या लोकसभा निवडणुकींबद्दलचे जाणून घेतलेले आहेत. तुम्हाला एकंदरीत या सगळ्या गोष्टींबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.